दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती या ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राजेंद्र गायकवाड वय वर्ष 50 यांचा सकाळी ग्रामपंचायतीच्या वतीने वाढदिवसानिमित्त भव्य असा सत्कार करण्यात आला. मात्र सायंकाळी त्यांच्या निधनाची बातमी गावात येऊन धडकली. राजेंद्र गायकवाड मुस्ती ग्रामपंचायतीचे 5 वर्ष सरपंच होते. तंटामुक्त अध्यक्ष, सोसायटी संचालक आदी इतर पदांवर त्यांनी काम केलं. त्यांच्या लोकप्रियतेमुळेच पत्नी रेखा गायकवाड या जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. सकाळी सरपंच बालाजी जमादार, नागराज पाटील, रविकिरण मेहता यांनी ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचा वाढदिवसानिमित्त भव्य असा सत्कार केला. सायंकाळी मात्र हृदयविकाराच्या झटक्याने त्यांची प्राणज्योत मालावली. काही दिवसांपूर्वीच त्यांच्यावर एन्जिओप्लास्टी करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी असलेली माजी जिल्हा परिषद सदस्या रेखा गायकवाड, 3 मुले आणि 1 मुलगी असा परिवार आहे. सोमवारी त्यांच्यावर मुस्ती येथे दुपारी 2 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले.